नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. दानोळी येथील तरुणास गैरसमजुतीतून मारहाण, अखेर माफीनामा. उदगाव येथील मारहाण प्रकरण. शिरोळ तालुक्यातील उदगाव येथील जमावाने दानोळी येथील तरुणास गैरसमजुतीतून मारहाण करणाऱ्या व्यक्तीचा अखेरीस माफीनामा. त्याचे झाले असे की रविवार दिनांक 15 सप्टेंबर रोजी उदगाव येथील नंदीवाले वसाहतीमध्ये दानोळी येथील एका तरुणास जमावाने मारहाण केली होती. मात्र प्रत्यक्षात महाप्रसादाचे जेवण घेण्यासाठी गेला असता प्रसाद घेऊन परत येत असता एका हॉटेलमध्ये गेल्यानंतर किरकोळ वादातून चोर समजून त्या तरुणास मारहाण केली व त्याचा व्हिडिओ सोशल मीडियामध्ये व्हायरल झाला होता. मात्र प्रत्यक्षात तो चोर नसल्याचे समजल्यानंतर आमच्याकडून खूप मोठी चूक झाली व त्याची लाज आम्हाला वाटू लागली. त्यामुळे सदर तरुणाचा व्हायरल झालेला व्हिडिओ बातमी खोटी असून झालेल्या मारहाणीबद्दल दिलगिरी व्यक्त करतो असं सांगून या संपूर्ण प्रकरणावर पडदा टाकण्यात आला. S News महाराष्ट्रासाठी अजय हराळे, शिरोळ तालुका न्यूज प्रतिनिधी.
ही घटना चोरीची होती, ती चोरीची नसून ही गैरसमजातून आमच्या हातून चूक मोठी झालेली आहे. त्याच्यामुळे आम्ही माफी मागतो, सर्वांनी माफी मागतो.
जो कोण ते व्यक्ती होता ते अनोळखी म्हणजे धानोळीचा म्हणजे अनोळखी होता. ते व्हिडिओ झालेला आहे आणि ते टीव्हीला जे बातमी गेलेले आहे ते सगळं चुकीचं झालेलं आहे. त्या वतीनं ते आम्ही त्या म्हणजे दानोळीच्या सगळ्या ग्रामस्थांची माफी मागतो एवढी.